हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपला जो खराब झालेला फ्रीज आहे त्याचं क्लिनिंग कसं करायचं. शिवाय महत्त्वाची गोष्ट अशी की जी रबर आहे ते रबर कसं क्लीन करायचं, ते काढून कसं क्लीन करायचं, कालच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलेलं आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने अगदी खराब झालेलं रबर हे एकदम छान निघतं जर अशा पद्धतीने आपण त्याला स्वच्छ केलं तर. आणि त्यानंतर फ्रीजची आतली स्वच्छता पण आपण अगदी काही मिनिटात सोप्या पद्धतीने पटकनी अशी कशी करता येईल हे पण बघितलं आहे. तर त्यानंतर आपण आज बघणार आहोत की हा फ्रीज ऑर्गनाईज कसा करायचा कमी जागेत. कमी जागा असल्यामुळे आपला फ्रीज जो आहे तो आपण जास्त वस्तू त्यामध्ये ठेवल्या तर तो खूप गर्दी गर्दी होते. तर आज आपण हेच बघणार आहोत की ह्यामध्ये महत्त्वाच्याच वस्तू ठेवायच्या आहेत आणि कशा पद्धतीने ठेवायच्या आहे, मी कशा ठेवल्या आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सिंगल डोअरच्या फ्रीजमध्ये लिमिटेड जागा असते, त्या जागेत आपल्याला अगदी ऑर्गनाईज करून ह्या वस्तू ठेवायच्या आहेत, त्यामुळे आपली जागा पण वाचेल आणि दिसायला पण व्यवस्थित दिसणार आहे. मुख्य करून आपल्या फ्रीजमध्ये 3 शेल्स असतात, परंतु भाजी ठेवतो त्यावर एक काच असते, ती धरून आपण 4 शेल्फ इथे पकडणार आहोत. तर सगळ्यात वरच्या शेलमध्ये इथे आपल्याला थोडी कमी जागा असते, त्यामुळे रोजच्या उरलेल्या भाज्या, उरलेले अन्न, तसंच काही आपल्याकडे असणारे दह्याचे छोटे छोटे जे पॅक असतात ते आपण ह्या वरच्या कप्प्यात ठेवू शकतो. छोट्या वाट्या वरच्या कप्प्यात इझिली मावून जातात. त्याच्या खालचा कप्पा जो आहे त्यामध्ये बऱ्यापैकी जागा असते, म्हणजेच हाईटला हा कप्पा जो आहे तो थोडा जास्त असतो. त्यामध्ये आपण पातेली ठेवू शकतो. पातेली म्हणजेच दुधाचं पातेलं, साय काढतो ते पातेलं किंवा मग उरलेलं भाताचं पातेलं आपण इथे इझिली ठेवू शकतो आणि ते छान मावतं. त्याच्याखाली परत छोटा कप्पा असतो, म्हणजेच त्याची हाईट कमी असते. तिथे देखील आपण असंच काही बाकीचं सामान जे आहे आपल्याकडे उरलेलं जर असेल तर त्या कप्प्यामध्ये मावतं, त्यामुळे तिथे आपण छोट्या छोट्या वस्तू ठेवू शकतो, परंतु ज्या गरजेच्या आहेत त्याच ठेवू शकतो. त्याच्या खाली जो काचेचं शेल आहे तिथे मी एका डब्यामध्ये आलं आणि लिंबू ठेवलेलं आहे. तसंच शेजारी तुम्ही बघू शकताय हा जो डबा आहे यामध्ये रवा जो आहे तो मी इथे त्याचा डबा मी ह्या कप्प्यात ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्या मागे तुम्हाला दिसत आहे आडवी जी बरणी आहे प्लास्टिकची, ती मी तिथे ठेवलेली आहे, कारण बरणी मोठी आहे हाईटला, ती उभी अशी मावणार नाही, त्यामुळे ह्या बरणीमध्ये ड्रायफ्रूट्स भरलेले आहेत. ड्रायफ्रूट्सची बरणी जी आहे ती मी अशा पद्धतीने या फ्रीजमध्ये आडवी करून खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेली आहे, कारण ड्रायफ्रूट्स बाहेर ठेवले खूप दिवस तर त्याला कीड लागू शकते, खराब होऊ शकतात. तसंच अजून एक बरणी दिसते, त्यामध्ये मी जे भाज्यांना चिंच आणि कोकम जे लागतं ते ठेवलेलं आहे. तसंच बाजूच्या एका बरणीमध्ये तुम्हाला दिसत आहे त्यामध्ये काही वाळलेल्या सुकलेल्या मिरच्या ज्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी हे जे काचेचं शेल आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यानंतर आपलं भाजीचं हा कप्पा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकताय की मी दरवाजाचा रबर तो काल धुतलेला होता, तो लावलेला आहे व्यवस्थित, ते दाखवत आहे. त्याच्या खाली आता दरवाजाला एक छोटंसं शेल असतं, त्यामध्ये आपण मसाले ठेवत असतो, परंतु इथे मी दोन्ही एकाच कप्प्यात ॲडजस्ट केलेलं आहे. एका नको असलेल्या कंटेनरमध्ये इथे तुम्हाला दिसत आहे इसेन्स, मध, तसंच जे बेकिंगचं सामान, रोज वॉटर, त्याचप्रमाणे काही चूर्णाच्या छोट्या डब्या आहेत त्या ठेवल्या आहेत. त्याच्या बाजूला आता मी तुम्हाला दाखवत आहे हे सगळे मसाले मी अशा पद्धतीने एका छोट्या बास्केटमध्ये ऑर्गनाईज केले आहेत. जे लागत नाही आहे, ज्याची एक्सपायरी डेट संपली ते पण कधीकधी आपल्याकडनं फ्रीजमध्ये ठेवलं जातं, कित्येक दिवस ते काढले जात नाही. तर इथे आपल्याला तेवढं लक्ष द्यायचं आहे की संपलेल्या जे पाऊच आहे ते लगेच टाकून दिले पाहिजे. त्याचप्रमाणे नेहमी लागणाऱ्या काही गोष्टी असतात ज्या आपण आतमध्ये ठेवून देतो आणि त्या रोज काढघाल करणं जरा अवघड जातं. त्यामुळे मी अशा प्रकारे चिमटे लावून ह्या शेलला लावून ठेवलेले आहे. त्यानंतर आता खालचं शेल दाखवत आहे जिथे अंडी ठेवली जातात. अंडी आता खूप प्रमाणात आपण आणत नाही, अगदी जेवढे लागतील तेवढेच आपण आणत असतो. त्यामुळे तिथे मी वेगळे काही लागणारे पदार्थ आहे जे पाऊच आहे ते ठेवले आहे. त्याच्या खाली इथे दिसते तुम्हाला काही सॉसेसचे पाऊच ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हा फ्रीज जो आहे तो अगदी लिमिटेड सामान ठेवून ऑर्गनाईज केलेला आहे. अगदी लागणाऱ्या गरजेच्या वस्तूच आता ह्या फ्रीजमध्ये आपण ठेवल्या गेल्या पाहिजे असं आपण आपल्या मनाशी ठाम केलं पाहिजे. नाहीतर काय होतंय, वस्तू नाही लागत तरी पण आपण फ्रीजमध्ये त्या साठवत राहतो, त्यामुळे फ्रीज अगदी गच्च होऊन जातं. अशा पद्धतीने ऑर्गनाईज केल्यामुळे फ्रीज सुटसुटीत राहतो, भरपूर जागा मिळते, दिसायलाही व्यवस्थित दिसतो. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईन तेवढं या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये इथून पुढेही भेटत राहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.